नाशिक जिल्ह्यातील नांदगाव शहरालगत असलेल्या अस्वलदरा येथे हातजोडी, पायपडी, इंद्रजाल यांची मोठी देवाणघेवाण होणार असल्याची गुप्त माहितीद्वारे मुंबई डी आर आयचे अधिकारी यांनी छापा टाकत आरोपी आदेश खत्री पवार यास रंगेहात पकडण्यात यश आलं असून तीन जण फरार असल्याचं समजते. याबाबत सविस्तर वृत्त असं की महाराष्ट्र परिचित असणारे अस्वलदरा येथे नेहमीच हरणांची कस्तुरी, कासव, गांढूळ, पैशांचा पाऊस, जादूटोणा लागणारं साहित्य येथे सहजपणे उपलब्ध होत असतात. हे काही नवीन नाही. मुंबई येथील डी आर आयचे अधिकारी वर्ग नांदगाव येथे येऊन इतकी मोठी कारवाई होते याचा अर्थ काय? नांदगाव येथील वनपाल हे नेमकी कोणती भूमिका बजावत आहेत, हा एक चर्चेचा विषय बनलाय. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात नरवीर तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला सर करण्यासाठी यशवंती घोरपडीचा उपयोग करून किल्ला सर केला होता. याच प्राण्याचा घोरपडीचे लिंग काढून हातजोडी, पायपडी, इंद्रजाल या वस्तू खुल्या बाजारात विक्री करत आहेत. पुढील तपास उपवनसंरक्षक उमेश वावरे, सहाय्यक वनसंरक्षक अक्षय म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव वरी वनपरिक्षेत्र अधिकारी एस एस ढोले, येवला नांदगाव वनपरिक्षेत्रातील वनपाल सुनील महाले, वनपाल वनरक्षक विनोद जवागे, विष्णू राठोड, सुरेंद्र शिरसाट, नवनाथ बिन्नर, अमोल पाटील, संजय बेडवाल, अमोल पवार, रवींद्र शिंदे, पंकज नागपुरे, महाले हे तपास करत आहेत. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, नांदगाव.